नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मी चाललोय गाणगापूरसाठी. गाडी आपली आलेली आहे. स्टिअरिंग असं फिरवलं आणि आलो पंपावरती. पंपावरती डिझेल भरून आलो विट्यात. विट्यात विनोद कॅफेला नाश्ता केला. नाश्ता करून आलो विजापूरमध्ये. विजापूरमधून बाहेर पडलो, आलो दुपारच्या जेवणासाठी. दुपारच्या जेवणाची वेळ झाली होती म्हणून दुपारचं जेवण मस्तपैकी असं केलं. दुपारी परत प्रवास सुरू झाला. आलो बघता बघता गाणगापूरमध्ये. गाणगापूरमध्ये संगमवरती आलो. संगमवरती दर्शन घेऊन आलो मेन निर्गुण मठामध्ये. निर्गुण मठामध्ये छानपैकी गुरुमाऊलींचं दर्शन असं मन भरून झालं आणि तिथून परत निघालो पुढे अक्कलकोटच्या प्रवासासाठी. अक्कलकोटला जाताना मध्ये रस्ता थोडा खराब लागला. त्यानंतर पोहोचलो अक्कलकोटला. स्वामींच्या मंदिरामध्ये आलो, स्वामींचं दर्शन घेतलं. त्यानंतर म्हणलं महाप्रसाद घेण्यासाठी जाऊया. महाप्रसाद घेतला. रात्रीची वेळ असल्यामुळे रूम बुक केली आणि रात्री अक्कलकोटमध्येच आम्ही मुक्काम केला. भेटू उद्याच्या वेळेमध्ये. Good night. Good morning मित्रांनो, जय महाराष्ट्र. रात्री आम्ही अक्कलकोटमध्येच मुक्काम केला होता. सकाळी उठून परत स्वामींच्या मंदिरामध्ये आलो. त्यानंतर स्वामींचं दर्शन घेतलं. सकाळी छान असं मस्त दर्शन झालं. त्यानंतर आम्ही आलो चोळप्पा मठामध्ये. चोळप्पांचं दर्शन घेऊन अक्कलकोटमध्येच नवीन रेस्टॉरंट हे झालेलं आहे. या ठिकाणी आम्ही नाश्ता केला. नाश्ता छान मिळतो या ठिकाणी. कधी आला तर ट्राय करा. तिथून आम्ही पुढे निघालो सोलापूरच्या दिशेने. सोलापूरला जाताना कुंभारी नावाचं गाव लागतं. या ठिकाणी मंदिर आहे. मंदिर छान आहे. कधी आला तर अवश्य या. तिथून आम्ही पुढे आलो दुसऱ्या मंदिरामध्ये. दुसऱ्या मंदिरामध्ये तुम्हाला 108 प्रकारच्या शिवलिंग बघायला मिळतील. तिथून ते दर्शन घेतलं आम्ही. त्यानंतर निघालो तुळजापूरसाठी. तुळजापूरमध्ये पोहोचलो मित्रांनो. मंदिरामध्ये गर्दी होती. गर्दीमध्ये उभं राहिलो. त्यानंतर मंदिरामध्ये आल्यानंतर भवानी मातेचं छान दर्शन झालं. आई राजा उदो उदो करत आम्ही बाहेर आलो. मन प्रसन्न झालं होतं भवानी मातेचं दर्शन घेऊन. त्यानंतर तिथेच आम्ही दुपारी ज्यूस पिला. त्यानंतर आम्ही चाललो पंढरपूरच्या दिशेने. रोडमध्ये शीतल नावाचा ढाबा लागतो. या ठिकाणी छान जेवण मिळतं. दुपारचं जेवण करून आम्ही निघालो पंढरपूरला. पंढरपूरला जाताना सोलापूर हायवेवरती लांबोडी नावाचं गाव लागतं. या ठिकाणी कुंदाचा स्पेशल आहे. कुंदा चहा पिला आणि निघालो पंढरपूरसाठी. मध्ये गाण्याचा आनंद घेतला आणि गाणे ऐकत आलो चंद्रभागेवरती. चंद्रभागेवरती आल्यानंतर हात जोडले, आलो पंढरपूरमध्ये मंदिराच्या बाजूला. गाडी पार्किंग करून आलो पांडुरंगाच्या दर्शनाला. छानपैकी दर्शन झालं पांडुरंगाचं. पांडुरंगाचं दर्शन घेऊन बाहेर पडलो आणि आलो विट्यामध्ये. रात्रीच्या 10 वाजले होते. रात्रीचं जेवण केलं विट्यामध्ये. विट्यातून आलो कराडमध्ये. कराडमध्ये पोचलो. कराडमध्ये पोचलो की एक आनंद वेगळाच होतो. रात्रीच्या 12, 12:30 वाजले होते. तरी शेटनी घरी सोडलं. व्हिडिओ आवडला असेल तर इंस्टाला फॉलो नक्की करा. भेटू नवीन व्हिडिओमध्ये. Good night.